E-KYCचं चालू आहे, कशाप्रमाणे आणि कसं करायचं आहे, त्यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट उपलब्ध करायचे?
माझं नाव रोहित माळकर, मी शिधावाटप अधिकारी मुंब्र्याचा आहे, 48 फ शिधावाटप अधिकारी मुंब्रा. आता आपल्याकडे मागील एक वर्षापासून आपण eKYCची मोहीम राबवतो. eKYC म्हणजे पहिलं प्रथम काय आहे की तो लाभार्थी इथे आहे, म्हणजे त्याचा धान्याचा तो हक्क आहे, तो इथे घेतो आहे आणि तो इथेच राहतो आहे. त्याच्यासाठी आपल्याला eKYC करायची असते. त्यामुळे आपण दुकानदारांमार्फत लोकांना वेळोवेळी हे केलेले, जनजागृती केली की तुम्ही दुकानात येऊन eKYC करायचं आहे. तर जे लोक धान्य घेतात आहे, म्हणजे आमचे अंत्योदय अन्नाचे कुटुंब लाभार्थी आणि प्राधान्य योजनेचे कुटुंब लाभार्थी यांच्या घरातले ज्या शिधापत्रिकामधले प्रत्येक लाभार्थ्याला रेशनच्या दुकानात जायचं आहे आणि तुम्हाला जाताना फक्त तुमचा आधार कार्ड घेऊन जायचं आहे. आमचा रेशन दुकानदार त्याचं EPOS मशीनमध्ये तो आधार नंबर टाकून तुम्हाला फिंगर फक्त तुमचा द्यायचा आहे आणि ही प्रक्रिया तुमची eKYC पूर्ण झाल्याचं हे होतं.
सर, पण रेशन ऑफिसला असं विचारलं गेल्यावर त्यांनी असं सांगितलं की त्यामध्ये लाईट बिल, फोटो आणि दुसरे डॉक्युमेंट्स लागतील.
नाही, ते दुसरं जे आहे ते आपण आता अपात्र शिधापत्रिका मोहीम राबवतो आहे. आपल्याला शासनाने 4 एप्रिलला एक GR काढलेला आहे, शासन निर्णय. त्याच्यामध्ये अपात्र शिधापत्रिका मोहीम आपल्याला राबवायची आहे. त्याच्या अनुषंगाने शासनाने आपण फॉर्म वाटलेले आहेत रेशन शॉप्समध्ये आणि ते फॉर्म आपल्याला भरून द्यायचे आहे. त्याच्यामध्ये तुमचा एक कुठला तरी डॉक्युमेंट, हाऊस, तुमचा प्रूफ, ॲड्रेस प्रूफ म्हणून तुम्हाला कुठला तरी एक डॉक्युमेंट द्यायचा आहे. त्याच्यामध्ये ते 8 जे दिलेले शासनाने, फॉर एक्झाम्पल लाईट बिल, तुमचं भाडे करारपत्र, NOC, passport, driving licence, यापैकी आधार कार्ड, यापैकी कुठला तरी तुम्हाला एक तुमचा ॲड्रेस प्रूफ म्हणून तुम्हाला द्यायचा आहे.
सर, हे जे डॉक्युमेंट्स सबमिट करण्याच्या आधी जेवढे घरातले मेंबर्स आहेत सगळ्यांचे आधार कार्ड द्यावे लागतील?
नाही, eKYCसाठी तुम्हाला सगळ्यांना रेशन शॉपमध्ये घेऊन जायचं आहे आणि eKYC करायचं आहे. फक्त त्या टायमाला तुम्ही जेव्हा जाता रेशन शॉपमध्ये तेव्हा तुम्हाला प्रत्येकाचे आधार कार्ड घेऊन जायचं आहे आणि तो व्यक्तीसुद्धा तिकडे असेल, कारण का तुम्हाला तिकडे फिंगर द्यायचा आहे त्याचा, त्या व्यक्तीचा. म्हणजे त्याच्यावरून आपल्याला कळतं की हा माणूस इथे आहे आणि मग त्याचं eKYC पूर्ण होतं. आता शासनाने लोकांसाठी एक हे केलेलं आहे की तुम्ही घरी बसून पण तुमचं eKYC करू शकता. शासनाने ॲप आणलेलं आहे मेरा eKYC, तो तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही डाउनलोड करून महाराष्ट्र सिलेक्ट करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा. तुमच्या आधार नंबरवरती एक OTP येईल, तो OTP तुम्हाला टाकायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर एक स्कॅनर ओपन होईल. त्या स्कॅनरमध्ये तुम्हाला तुमचा फोटो काढायचा आणि तो स्कॅनर ॲटोमॅटिकली तो तुमचा इमेज कॅप्चर करतं आणि eKYC successfully असा तुम्हाला नंतर लास्टला मेसेज येतो.
सर, आता बघितलं गेलं तर एक वयोवृद्धच्या नावावर कधी कधी हे रेशन कार्ड असतं आणि ती व्यक्ती जी आहे रेशन कार्डचं eKYC करण्यासाठी जाऊ शकत नाही.
तर त्यांच्याऐवजी त्यांच्या घरातले कोणतेही मेंबर जाऊन करू शकतो का?
नाही, EKYC त्या मेंबरलाच करायचं असतं. That is the eKYC. जरी तो 65 वर्षाचा असेल तर काय होतं, साधारणतः त्यांचं आधार अपडेट नसतं, त्यामुळे त्यांची EKYC होत नाही. तर त्याचा डेटा आम्ही जमा करायला सांगितलेला आहे. आमच्या सिस्टममध्ये काय आहे की 6 वर्षाखालील मुलं आणि 65 वर्षावरील वयोवृद्ध यांचं EKYC होताना काहीतरी इश्यूज असतो, कारण का तुम्हाला माहिती आहे 5 वर्षावरील मुलं त्यांचे फिंगर्स परत वाढत असतात, त्यामुळे त्यांचं होत नाही. तर त्यांचा डेटा आम्ही हे करायला सांगितलं, तसं त्यांचा डेटा आम्ही शासनाला कळवू की ही लोकं आमच्याकडे एवढे आहेत, तर त्यामुळे त्यांचा EKYC होऊ शकत नाही. पण त्याच्यामधले जे आहेत फ्रॉम 7 years to 64 इयर्सपर्यंत त्यांचं EKYC झालं पाहिजे. आणि जे वयोवृद्ध आहे, जे आजारी आहे, तर त्यांच्यासाठी आपण हा EKYC app आणलेला आहे, ते तुम्ही मोबाईलमधून पण करू शकता. आणि इवन मी माझ्या रेशन दुकानदारांना पण सांगितलं की जे आजारी आहे, जे वयोवृद्ध आहे, ज्यांना चालणं फिरणं ते येत नाही, तर त्यांच्या घरी आमचा रेशन दुकानदार EPOS machine घेऊन त्यांच्या घरी जाऊन EKYC करतो.
सर, ही EKYCचं जे लास्ट मोहीमचं डेट कोणतं आहे आणि कुठपर्यंत?
आता सध्या तरी आम्हाला शासनाकडनं 31 मे 2025 ही कळवलेली आहे. त्याच्या पुढची अजूनपर्यंत आम्हाला आलेला नाही. शासनाकडनं दोनदा मुदतवाढ देण्यात आलेली होती, एकदा 31 नोव्हेंबर, त्याच्यानंतर मार्चपर्यंत 31 मार्च आणि आता परत 31 मेपर्यंत शासनाकडनं आपल्याला मुदतवाढ दिलेली आहे.
तसं एक लास्ट प्रश्न आहे, महाराष्ट्रातला कुठले आपण मेंबर आहोत, कुठेही आपण रेशन घेऊ शकतो असं होतं.
येस,
आता इथे राहणारे जे लोक आहेत ज्यांनी आपलं रेशन कार्ड म्हणजे रेशन घेण्यासाठी इथे ट्रान्सफर केलेलं आहे, बाकी ते आहे रेशन कार्ड दुसऱ्या अदर गाव, पण ते इथे EKYC करू शकत नाही का?
हो, आपण कुठेही असला तरी आपण EKYC करू शकतो. इव्हन उत्तर प्रदेश, बिहार, अदर स्टेटचं पण इकडे आपण तुम्ही इथे EKYC करू शकता. जर तुमचा डेटा जे अदर स्टेटमध्ये जे लोक राहतात त्यांचा जर डेटा लिंक असेल तर ते पण इथे येऊन EKYC करू शकतात.
सर, आता मी रेशन हां, त्या शॉपला EKYC करण्यासाठी, पण त्यांनी मला घेतलं नाही.
शॉपला
त्यांनी मला लिंक आहे, मी रॅशन इथूनच घेते आणि मी जात असते त्यांच्याकडूनच दर महिने मी राशन घेत असते.
तुमचा डेटा लिंक असायला पाहिजे. डेटा लिंक असेल, हां,
पण आता मी गेल्यावर त्यांनी मला मनाई केलेली आहे त्यामध्ये.
आता एखाद्या वेळेस मशीन बंद असेल त्यामुळे त्यांनी
नाही, त्यांनी मला आता सांगितलं का तुम्हाला तुमच्या गावी जाऊन करावं लागेल.
नाही नाही, असं काय नाही, तुम्ही इथे पण करू शकता, असं कुठलंच हे नाही. तुम्ही कुठेही पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्ही EKYC करू शकता.
तर ही मोहीम राबवण्यासाठी आपण कोणते जाहिरात नाहीतर काही कॅम्प वगैरेचं आयोजन केलं होतं का?
हा, मी बऱ्याच ठिकाणी कॅम्प आयोजित केले प्रत्येक महिन्यामध्ये आणि पेपरमधून सुद्धा मी लोकांना आवाहन केलेले आहे. आणि मध्ये मध्ये मी आपल्या जे लोकल चॅनल्स आहेत त्याच्यामधून पण मी लोकांना आवाहन केलेले EKYCसाठी. आता काल पण मी एक मध्यंतरी मागच्या महिन्यात प्रेस कॉन्फरन्स घेतली होती EKYCसाठी. आणि मोबाईल सीडिंग, म्हणजे मोबाईल सीडिंगसुद्धा हा महत्त्वाचा विषय. मी लोकांना तुमच्या माध्यमाद्वारे सांगू शकतो की तुमचं जर मोबाईल हे नसेल, सीड नसेल, तर तुम्ही दुकानदारांना तुमचे मोबाईल नंबरसुद्धा द्या, म्हणजे तुम्हाला भविष्यामध्ये तुम्हाला SMS पण येईल, धान्य रेशन दुकानात आलं आहे, तुम्हाला किती धान्य मिळणार आहे याबाबतचे तुम्हाला SMS सुद्धा तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येत जातील.
सर, लोकांना कशाप्रमाणे आवाहन करेल का लवकरात लवकर EKYC करावं?
मी लोकांना सांगेन की आपल्या रेशन दुकानामध्ये जाऊन तुम्ही लवकरात लवकर तुमचे EKYC पूर्ण करून घ्यावे. आता सध्या मे महिन्याचा सीझन आहे, लोक गावी गेलेले आहेत, तरी मी सगळ्यांना, दुकानदारांना पण मी आवाहन करतो की तुम्ही त्यांना तुमच्याकडे जर त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर असतील तर त्यांना फोन करून तुम्ही बोलवून घ्या आणि जर ते गावी असतील तर गावच्या कुठल्याही दुकानाच्या जवळच्या त्यांना EKYC करायला सांगा. अशा सूचना मी माझ्या स्तरावरून सगळ्या संबंधित दुकानदारांना पण दिलेल्या आहेत.
सर, EKYC नाही केलं तर काय होऊ शकतं?
EKYC जर नाही केलं तर भविष्यात तुमचं धान्य बंद होऊ शकतं, अशा आम्हाला सूचना प्राप्त झालेल्या आहेत. त्यामुळे आम्ही लोकांना आवाहन करतोय की जर तुमचं धान्य चालू ठेवायचं असेल, तुम्हाला धान्याचा लाभ हवा असेल तर तुम्हाला लवकरात लवकर EKYC करणं गरजेचं आहे.